आज वांग्याचं भरीत किंवा भाजी न करता काहीतरी वेगळं मसालेदार चटपटीत असं बनवूया. तर त्यासाठी इथे हे भरताचं वांगं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. आता हे कापून घेण्याआधी मसाला काढून घ्यायचा आहे, कारण वांगं जर कापून घेतलं तर ते काळे पडेल, त्याच्यामुळे बाकीची सगळी तयारी आधी करून घेऊया. तर इथं मसाल्यामध्ये घेतलेला आहे पाव छोटा चमचा हळद पावडर, एक चमचा इथं धनजिरा पावडर घेतलेली आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे. त्याऐवजी किचन किंग किंवा कुठलाही घरगुती काळा मसाला घेऊ शकता. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर सगळ्यात आधी हे सुके मसाले मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून हे ओलसर करून घ्यायचे आहे. आता हे जे मसाले आहेत ना, तुम्ही असेच यूज करू शकता किंवा थोडंसं आपल्याला क्रिस्पीपणा हवा असेल तर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तांदळाचं पीठ. आता याच्यामध्ये दोन पद्धती आहे, तुम्ही तांदळाचं पीठ जे आहे ना नंतर देखील वरून वापरू शकता. तर मी याच्यामध्येच हे दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ आणि मसाले दोन्ही मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी लागत असेल पाणी टाकून ओलसर असं हे करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला जो आहे ना वांग्यांना लागेल या पद्धतीचा त्याचा थिकनेस असायला हवा. मसाले आणि पीठ आधीच असं भिजत ठेवलं म्हणजे काय होतं, चांगले असे मुरले जातात आणि चव जी आहे ना चांगली अशी येते. तर या पद्धतीचा असा हा थिकनेस ला असायला हवा. आता वांगं कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी असे गोल ह्या काप करून घेतलेले आहे, त्या त्याऐवजी उभे देखील आपण करू शकतो. तर आडवे काप करणं सोपं वाटलं म्हणून मी या पद्धतीचे असे करून घेत आहे. थिकनेस पाहू शकता, एकदम पातळ देखील करायचे नाही, थोडेसे असे हे जाडसरच असेच करायचे आहेत. आणि हे वांगं जे आहे ना शिजायला देखील एकदम पटकन असं शिजलं जातं, फार वेळ लागत नाही. तर या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि याला मध्ये ना परत असे थोडेसे एका साईडने असे काप द्यायचे आहेत. आता इथे हे माझं दाखवायचं राहून गेलं. आता हा मसाला जो आहे ना आपला तयार करून ठेवलेला आहे, एक पाच ते सात मिनिटामध्ये मुरला जातो. असे हे एका साईडने वरून असे काप द्यायचे आहेत आणि सगळ्या ज्या वांग्याच्या खापा केलेल्या आहेत त्याला सगळीकडनं असा हा मसाला चोळून घ्यायचा आहे आणि एक दोन चार मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, मसाला जो आहे ना वांग्यामध्ये आतपर्यंत मुरला जातो. त्यासाठी असे हे वरून काप द्यायचे आहेत. एका साईडने दिले तरी चालेल, शिजतात देखील लवकर आणि आतपर्यंत मसाल्याची चव जी आहे ना ती पोहोचली जाते. तर त्यानंतर तर इथं मी मसाल्यामध्ये पीठ मिक्स करून घेतलं होतं. जर मसाल्यामध्ये पीठ जर टाकलं नाही तर असा फक्त मसाला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तांदळाचं किंवा चण्याचं पीठ जर असेल तर दोन्हीपैकी कुठलंही पीठ असं वरून थोडंसं याच्यामध्ये लावून घ्यायचं आहे. फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला मसाला लावून हे ठेवायचं आहे. फार वेळ जर ठेवलं तर आपोआप याला पाणी सुटलं जातं, मसाला सगळं ओघळून जातो. त्याच्यामुळे दोन ते तीन मिनिट फक्त आपल्याला हे मुरू द्यायचं आहे. आता हा मसाला इथं पाहू शकताय सगळीकडे व्यवस्थित असा लागलेला आहे. आता फ्राय करण्यासाठी काय केलेलं आहे, इथे तव्यावर थोडंसं तेल असं पसरवून घेतलेलं आहे आणि आता हे कट करून ठेवलेले काप आता एक एक करून फ्राय करून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम इथे मीडियम टू लोच ठेवायची आहे. इथे पाहू शकताय दिसायला एकदम मस्त असे हे काप दिसत आहेत.
थोडंसं वरून हे सुकल्यासारखं वाटायला लागलं की थोडंसं प्ले तेल टाकायचं आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे. आता हे वांगी जे आहेत ना असे काप दिल्यामुळे आणि शिजायला मुळातच फार कमी वेळ लागतो याला. आणि तांदळाचं पीठ आपण याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, त्याच्यामुळे असा हलकासा क्रिस्पीपणा येतो. आणि हे ग किंवा तांदळाचं पीठ जे आहे ना सगळे मसाले लावून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर तांदळाच्या पिठाने किंवा चणाडाळीच्या पिठाने देखील तुम्ही कोट करू शकता. साधारणतः मच्छी ज्या पद्धतीने आपण फ्राय करून घेतो त्या पद्धतीत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे हे टर्न केलेलं आहे. तर छान असा क्रिस्पीपणा याला तांदळाच्या पिठामुळे येतो. तर आलटून पालटून दोन्ही साईडने थोडंसं तेल टाकून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथं फार तेलाची देखील गरज नाही आहे, एकदम कमी तेलामध्ये हे फ्राय होतात आणि एकदम गरम गरम किंवा कसेही खा, चवीला मसाल्यामुळे एकदम मस्त अशी चव येते. नेहमीच आपण वांग्याची भाजी करत असतो किंवा भरीत करत असतो, तर कधीतरी या पद्धतीचे असे हे वांगं फ्राय करून पहा, सर्वांना नक्कीच आवडेल, मुलं देखील आवडीने खातील. तर मसाला जरी असला तरी आतपर्यंत मुरलेला जातो, त्याच्यामुळे एक बॅलन्स टेस्ट खाताना आपल्याला जाणवेल. तर करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen Marathi रेसिपीजला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीचा. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.